नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाची ताकातील इडली कशी बनवायची. यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण इनो किंवा सोडा न वापरता इडली तयार करणार आहोत, त्यासोबत उपवासाची चटणी देखील तयार करणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपण खोबऱ्याची चटणी तयार करणार आहोत. यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओले खोबरे बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि चवीपुरते मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि एक अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला जर चटणी तिखट हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन मिरची ॲड करू शकता. आता इथे आपण ही चटणी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण या चटणीला फोडणी देणार आहोत. इथे मी एका तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा जिरे घेतलेला आहे आणि यामध्ये दोन हिरवी मिरची घातलेली आहे. जिरे आणि मिरची छान अशी तडतडल्यानंतर आपल्याला या चटणीमध्ये घालायची आहे. आता आपण ही तयार झालेली चटणी एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी एक ग्लास ताक घेतलेला आहे. हे ताक मी ताजे फ्रेश दही वापरून तयार केलेले ताक आहे. इथे तुम्ही थोडेसे आंबट ताक देखील वापरू शकता. ताक आपल्याला खूप पातळही नाही आणि खूप घट्टही असे घ्यायचे नाही. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने ताक आपल्याला हवे आहे. आता यानंतर एक उकडलेला बटाटा इथे आपल्याला चिरून घ्यायचा आहे. इथे मी हा बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक कप वरईचं पीठ घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर वरईचं पीठ नसेल तर तुम्ही वरई एक तासाभरासाठी पाण्यामध्ये भिजत घालायची आहे आणि नंतर त्यामधील पाणी काढून ती वरई तुम्ही या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू शकता. यानंतर एक उकडलेला आणि बारीक चिरून घेतलेला बटाटा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता यानंतर अर्धा ग्लास ताक आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि अर्धा ग्लास ताक आपण साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही हे मिश्रण घट्ट आहे. आता आपण जे अर्धा ग्लास ताक शिल्लक ठेवलेलं आहे ते ताक आपल्याला संपूर्ण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही ज्याप्रमाणे आपण इडलीचे बॅटर तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. आता आपण हे बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी हे बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला या भांड्यावरती एक प्लेट ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर उपवासाला इनो किंवा सोडा खात असाल तर घातला तरी सुद्धा चालेल. इथे मी इनो किंवा सोड्याचा वापर केलेला नाही. इथे आपण फक्त ताकामध्ये वरईचे पीठ भिजवून इडली तयार केलेली आहे. आता या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपण इडली पात्राला तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण इडली बॅटर घालून घेणार आहोत.
आता इथे आपण याच पद्धतीने सर्व इडली पात्रामध्ये हे बॅटर घालून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला झाकण ठेवून एक पंधरा मिनिटांसाठी इडली छान अशी वाफवून घ्यायची आहे. आता इथे आपण ही इडली खाली काढून घेतलेली आहे. आता आपण एका सुरीच्या साहाय्याने ही इडली काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी मऊ लुसलुशीत इथे आपली ही इडली तयार झालेली आहे. चवीला अतिशय अप्रतिम लागणारी ही इडली तुम्ही या उपवासाला नक्कीच करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.